गुरुवारी झालेल्या प्रचंड पावसामुळे बोरवडे फीडरवरील मुख्य वीज वाहिनीत बिघाड झाला. त्यामुळे राधानगरी तालुक्यातील 7 गावं अंधारात गेली. तुरंबे इथल्या 11,000 व्होल्टेज क्षमतेची मुख्य वीज वाहिनी सुद्धा काम देईना. त्यात पावसाचा जोरदार मारा सुरू होता. पण प्रतिकूल परिस्थितीतही वीज कर्मचाऱ्यांनी धाडस दाखवत रात्री उशिरापर्यंत दुरुस्तीचं काम करून वीज पुरवठा सुरळीत केला. गुरुवारी जोरदार पर्जन्यवृष्टी झाली. त्यात बोरवडे फीडरवरील मुख्य वीज वाहिनीत बिघाड झाला. त्यामुळे राधानगरी तालुक्यातील तुरंबे, कपिलेश्वर, मांगोली, अकनूर तसंच कागल तालुक्यातील बोरवडे, फराकटेवाडी ही गावं अंधारात गेली. रात्री 10 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. अशा बिकट परिस्थितीत रुपेश सापळे, अभिजित चौगुले, अतुल पाटील, अवधूत फराकटे, एस जितकर या वीज कर्मचाऱ्यांनी अत्यंत धाडस दाखवत तांत्रिक बिघाड शोधून काढला आणि गुरुवारी रात्री उशिरापर्यंत काम करत वीज पुरवठा सुरू केला. वीज कर्मचाऱ्यांनी तत्परता दाखवली नसती तर ही 7 गावं अंधारात राहिली असती. प्रतिकूल परिस्थितीत सेवा देऊन वीज पुरवठा सुरळीत करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. सरपंच दयानंद कांबळे, पत्रकार श्रीकांत जाधव, सागर भावके, सुनील कोळी, विजय सावंत, नामदेव मुळीक यांच्या हस्ते वीज कर्मचाऱ्यांना सन्मानित करण्यात आलं.